अजून अजून पुढे बरंच आहे. खुर्ची ठेवा फक्त.
समोर
ए वरती खुर्ची फक्त ठेवा. चला.
समोर ऐका ना, इकडे घ्या ना. बाकी सेंटरला या.
एक पहिला सुरुवातीचा कार्यक्रम करून घेऊया.
या.
सगळेजण सेलिब्रेट करतोय, त्यांना माहीत नसणारी बातमी आजच कळाली आहे इथं. आणि
बातमीदार म्हणून मी फेल आहे, कारण ही
घरात घरात शिरलेली बातमी तुम्हाला कळाली नाही.
बातमी मला समजली नाही, त्यामुळं.
आणि त्यांचं सगळ्यात जास्त प्रेम ज्याच्यावर आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे की लेखणी, आणि त्यांनी आजवरती पत्रकारितेमध्ये अनेक गोष्टी केलेल्या आहेत, पण त्यांच्याबद्दल शैलेंद्र नामा नावाचं एक पत्रिका आज काढलेली आहे आणि त्याची संपादिका आहे प्रगती जाधव पाटील, वर्षाताई देशपांडे, नंतर आपले चोरगे साहेब, राजपुरोहित सर आणि सर्व मंडळी या ठिकाणी आहेत.
दादा
ओके सब.
समोर. ओके. एक मागे.
राजपुरोहित या की.
प्रगती प्रगती. तुम्ही एवढा गडबडीत एवढा लांब आला हे
असल्यावर माझा कायम त्यांची संवाद व्हायचा, काही थोडंसं वैचारिक मतभेद पण होते, परंतु ते तत्वाशी कधी त्यांनी तडजोड केली नाही. स्वतःची नोकरीवर गदा येऊन सुद्धा त्यांनी तडजोड केली नाही, हे वैशिष्ट्य आहे त्यांचं. आणि त्यांनी एक वेगळं स्वतःला पर्यावरणाच्या ह्याच्यामध्ये वाटून घेतलं आणि सगळं संपूर्ण सातारला एकत्र करत आज ज्या पद्धतीनं चार भिंतीचा परिसर त्यांनी फुलवत आहेत आणि सर्व समाज एकत्र घेत आहेत. आणि त्यांना विचारलं तुम्ही करताय का? नाही म्हणले, मी काही करत नाही, सगळे करतायत ते सातारकर करतायत. ती जी भावना आहे त्यांच्यात ती खरंच वाखाणण्यासारखी आहे. त्यांच्या पत्नी माझ्या ताई प्रगतीताई, त्यांची दोन्ही मुली ह्या त्यांना चांगल्या पद्धतीनं साथ देतात, आईसुद्धा चांगल्या पद्धतीनं साथ देते आणि आहे त्यात समाधानी राहून ह्या समाजाला चांगलं कसं देता येईल, किती संकट आली तरी त्यात तोंड देत या समाजापुढं न झुकता जे योग्य आहे ते समाजापुढं मांडणं ही काळाची गरज आहे ओळखून पर्यावरणाचं रक्षण करायचं काम, कारण पर्यावरण टिकला तरच जग टिकणार आहे, आपला सातारा टिकणार आहे, महाराष्ट्र टिकणार आहे, भारत टिकणार आहे. यांनी हे ओळखलं आहे आणि पूर्ण स्वतःला वाहून घेऊन यामध्ये काम करतायत. त्यांना दीर्घ आयुष्य लाभो, त्यांचं कौटुंबिक स्वास्थ्य चांगल्या पद्धतीने व्हावं ही सदिच्छा व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द.
50च्या खूप खूप शुभेच्छा देते. त्यांचं पुढील आयुष्य हे सुखदायी, आरोग्यदायी असं जावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. खरं तर ज्यावेळेला एखादी महिला राजकारणात येते, समाजकारणात येते, तिच्या मागं भक्कम नवरा असतो, वडील असतात, भाऊ असतो, मुलगा असतो. पण शैलेंद्र पाटलांसारखी व्यक्ती माझ्या मागं खंबीरपणे उभे राहिले हे मला खरं तर माझं एक काय म्हणतात त्याला भाग्य आहे की जेणेकरून मला ज्यावेळेला मी राजकारणात गेले मला बोलता येत नव्हतं, कारण भाकरी थापून मी डायरेक्ट स्टेजवर, त्यामुळं मला असं बोलता येत नव्हतं. त्यावेळेला मला कॉन्फिडन्स जो आहे, माझे मिस्टर म्हणले की तू प्रगतीची ओळख झाली का? म्हटलं नाही, प्रगती मला प्रियदर्शनीमध्ये भेटल्या, त्या हाय हॅलो केलं, भेटल्या, बोलल्या, पण मला ही कोण व्यक्ती आहे हेच माहिती, त्यांना मी माहिती होती पण मला त्या माहिती नव्हत्या. पण नंतर हळूहळू शैलेंद्र सकाळमुळं शैलेंद्र पाटलांची ओळख झाली. त्यांच्यामुळं एक लक्षात घ्या, एखादी स्त्री राजकारण करत असते त्याच्यात बारकावे खूप असतात. चांगलं काम एखादा माणूस काढणार नाही, पण एखादी चूक झाली तर तिच्यावर चिखलफेक होते.
पण त्या काम करत असताना ती सकाळची जे तनिष्कच्या माध्यमातून त्यांनी दर महिन्याला आम्हाला महिलांना एक्सपोज केलं. आमचे कात्रे साहेब होते, कात्रे साहेबांच्या बरोबर शैलेंद्र पाटील आहेत, आमचे संजय शिंदे आहेत, हे काम करत होते. पण अगदी राजकारणामध्ये कुठल्या गोष्टी आवश्यक आहेत, कुठल्या वेळी कुठल्या वेळेला कराव्या लागतात. कारण मी कधी कधी तरी चार माणसं घरात जेवायला येते त्यावेळेला शैलेंद्र पाटलांचा फोन आला येतो की ताई तुम्ही ते असं असं तुमचा काही विषय घेतलाय का? नाही का हो, मला माहिती नाही. मग लगेच मी पटकन ते बघ. आता मी कसं पूर्ण वेळ राजकारणासाठी समाजकारणासाठी देऊ शकते, पण त्यावेळेला नवीन नवीन हे माझ्यासाठी सगळं हे जग हे नवखं होतं. आणि हे प्रत्येक स्त्रीला, मराठा समाजातल्या स्त्रीला जास्त करून मी तुम्हाला सांगते, ह्या स्त्रीला ह्या सगळ्या ह्याच्यातनं जावं लागतं. आणि त्यावेळेला आपल्याला प्रत्येक वेळी नवरा येत नाही बरोबर, मुलगा येत नाही, भाऊ येत नाही. तर शैलेंद्र पाटलांसारखी व्यक्ती माझ्या आयुष्यामध्ये आली आणि माझ्या जे काही प्रगती असेल, विकास असेल, विषय असतील त्याला उजाळा मिळाला. मला आवर्जून मी प्रगतीला सांगितलं की मी 2 मिनिटं थांबून मला त्यांच्याशी बोलायचं आहे, कारण एक लहान भावासारखे ते माझ्या पाठीशी उभे राहिले. वेळोवेळी त्यांनी विषय मांडण्यास सांगितले, कुठं अडचणी आहेत ते सांगितलं. त्याच्यासाठी काही माझ्याकडून पैसे नाही घेतले त्यांनी, पण एक स्त्री आपली चांगली काम करते, कुठेही आर्थिक त्यांनी कुठेही कधी त्याची बरीच वजाबाकी केली नाही. तर त्यांनी मला पूर्णपणे सपोर्ट केला. मला असं वाटतं की पाटील साहेबांना की त्यांच्या शतायुषी साजरा करण्यासाठी सुद्धा मला तेवढं आयुष्य देव, एवढी मी खरं तर देवाकडे प्रार्थना करते. आणि अशा ह्या निस्वार्थी माणसाला खरोखरच ह्या समाजाची गरज आहे की आजकाल महिलांना जर का आरक्षण मिळालेलं आहे, समाजामध्ये काम करायला सगळीकडे संधी मिळालेली आहे, महिलांना ज्या ज्या ठिकाणी आमच्या वर्षातही काम करतात खूप रोज त्यांच्याकडे काही ना काहीतरी अडचणी येतात. महिला दिन आम्ही साजरा करतो, पण चोरगे साहेब मला असं वाटतं की महिला दिन महिलेशिवाय रोज चालू होत नाही, तर कशासाठी उलट पुरुषांनी पुरुष दिन साजरा करण्याची वेळ सध्या आलेली आहे. पण हे मांडायला सुद्धा आमचे शैलेंद्र पाटील म्हणतात तसं ताई बरोबर आहे तुमचं, कारण ही थाप सुद्धा मिळणं महत्वाचं आहे. कारण आमची प्रगती ज्यावेळेला ती काम करत असते, तिला पुरस्कार मिळत असतात, त्यातला सिंहाचा वाटा आमच्या शैलेंद्र पाटलांचा असतो <laughs> आणि नुसता शैलेंद्र पाटलांचा नसतो, तर तिचाही त्यांना चांगली साथ आहे. आपण म्हणतो की एखाद्या पुरुषाच्या मागं स्त्री असेल तर ती कुठेही ती राज्य करू शकतो पुरुष, तसं हे दोघं एकमेकांच्या पाठीमागं असल्यामुळं समाजामध्ये सगळीकडं सगळे प्रश्न घेऊन ते राबवण्यासाठी, ते वटवण्यासाठी चांगले प्रयत्न करत असतात. म्हणून असल्या चांगल्या माणसाची एक खरं समाजाला गरज आहे. शैलेंद्र पाटील, मी तुम्हाला नमस्कार करते आणि तुमचं आम्हाला असंच महिलांना सहकार्य मिळू द्या एवढी आपल्याला या वाढदिवसा विनंती करते.
हे पाटील कुटुंबीयच वेगळं कुटुंब आहे आणि म्हणून पहिल्यांदा पाटील कुटुंबियांना शुभेच्छा. आणि शैलेंद्रला 50वा वाढदिवस काय वाटत नाही मला.
त्यांना त्याच्या शुभेच्छा. अतिशय एक चांगलं कुटुंब आहे. जसं दुसऱ्यांच्या सुखदुःखात हे कायम सहभागी असतं, अडचणीच्या असलेल्या माणसांना सर्व कुटुंब साथ देतं. आणि त्याच्यापेक्षाही सुद्धा मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, त्या कुटुंबाशी चर्चा करायला एक वेगळा आनंद मिळतो, कारण की ह्यांचा हेतू शुद्ध स्वच्छ असतो. ह्यांच्याशी बोलताना काही वाटत नाही किंवा ह्यांचा स्वार्थ त्यात काही नसतो. आणि जेव्हा असा तटस्थ माणूस बोलतो तेव्हा आपल्याला समाजाकडनं काय अपेक्षा आहे ह्याची जाणीव होती. आणि ह्यासाठी हे पाटील कुटुंबीय अतिशय महत्त्वाचं आहे. आज शैलेंद्रला महाराष्ट्र शासनाचा आता मागे सांगितलं पुरस्कार मिळाला, त्याच्या मागं सगळंच कुटुंब होतं. म्हणतात ना, एखाद्या यशस्वी पुरुषाच्या मागं स्त्री असती एक, त्याप्रमाणे प्रगतीताई आमची आहे. आणि निश्चित त्याचं कामकाज जर बघितलं तर अतिशय सुंदर कामकाज आहे. गेली माझी 35 वर्षाची तरी मैत्री आहे. पुढारीपासून मी बघतोय, नगरपालिकेपासून गजानन दुग्धालय माझ्याकडे दूध न्यायला यायची ते.
गजानन दुग्धालय. हा, तेव्हापासून.
रस्त्यावर मी दूध विकायचो त्यावेळेस, पण त्यावेळेस ते माझ्याकडे दूध न्यायला यायचे, तेव्हापासून जी आमची संबंध आहेत. पण जबाबदारी सांगतो की असा निस्वार्थी माणूस बघितला नाही आणि असा निस्वार्थी माणूस होणार नाही. एखादी बातमी आली आमच्या विरोधात समजा, तर आम्ही त्यांच्याशी चर्चा करायचो, शैलेंद्र असं कसं काय, मग त्यांना पटवून सांगायचो की तुम्ही जो दृष्टिकोन घेतलाय त्याचा मागचा हेतू असा आहे आमचा. पटल्यावर माणूस हो म्हणायचा, कारण की सहसा मंडळी नाही हो म्हणत नाहीत, आमचंच खरं असं असतं, पण असं नाही. हा, पण मी आज एक निश्चित सांगेन शैलेंद्रला, तुझा ताठरबाणा आहे ना तो स्वाभिमानी आहे, योग्य आहे, पण थोडीशी लवचिकता 50 नंतर येऊ दे, कारण की आजपर्यंत या ताठरबाण्याचा फायदा नाही झालेला. लोकांना ताठरबाणा कौतुक करायला आवडतो, जेव्हा स्वतःवर येतं दुसरा त्रास द्यायला लागतो तेव्हा तो ताठरबाणा कुठं जातो माहीत नाही. आणि अशा अडचणीच्या काळात थोडंसं आपण लवचिक झालं तर बरं होईल. तुमची ही जी आता नवीन संकल्पना राजपुरोहित सर आहेतच मगाशी, त्यांच्याबरोबर आपण सगळी मिळून जे काम करता पर्यावरणाचं सगळेजण एकत्र येऊन, आणि कोणीही क्रेडिट घेत नाही, आम्ही सातारकर म्हणून करतोय, हे तुमच्या सगळ्यांचं कौतुक आहे. आणि ज्यात आपल्याला आवड असते त्यात माणूस सवड देतो आणि प्रेमानं त्यात गुंततो, ते म्हणजे पर्यावरणाचं काम ही दोघंही मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने करतायत. मला प्रगतीताईंबद्दल एक सांगावंसं वाटतंय, इकाचा जन्म व्हायच्या वेळेस सुद्धा त्यांनी समाजासाठी अतिशय अडचणीच्या काळात वर्षाताईंबरोबर एक टास्क केला म्हटलं तरी काय हरकत नाही. हां, स्टिंग ऑपरेशन केलं ते, आणि असं कोणीही असं करत नाही. त्याला जे हृदय लागतं ते फार मोठं लागतं. शेवटी सैनिकाची मुलगी आहे, त्यामुळे विषयच नाही. आणि कणकर पती बरोबर आहे, आईंचा आशीर्वाद तुमच्या दोघांच्या मागं आहे, त्यामुळं सगळं व्यवस्थित आहे. आणि म्हणून हे आज प्रेम आहे. आज प्रगतीताईंना पण मी धन्यवाद देतो की प्रेम जे आपलं आहे आपल्या नवऱ्यावर, आणि ते सगळ्यांना बोलवून आपण जे व्यक्त केलं हे अतिशय एक चांगल्या घराचं उदाहरण आहे. कुटुंब असंच भरभराट येऊ दे अशा शुभेच्छा देतो. तुम्हाला सुद्धा शुभेच्छा देतो. थांबतो.
म्हणा किंवा पोलीस डिपार्टमेंट, पॉलिटिकल, इतर खाती याच्यामधला तर संपर्क इतका दांडगा आहे की त्याचा परिणाम त्याला फायदा झाला सगळा आणि त्याच्याबरोबर आमच्यासारख्या लोकांनी त्याचा फायदा झाला. आणि अत्यंत माझा जवळजवळचा मित्र एकदम छान राहो असाच, त्याचा ताठ कणा आणि बाणा असाच राहो, ह्या शुभेच्छा.
चळवळीतला आदर्श सन्मान्य सन्मान्य म्हणजे आवडणार नाही शैलेंद्रजी पाटील यांना 50व्या वाढदिवसानिमित्त आपल्या सगळ्यांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. एक अत्यंत चांगलं व्यक्तिमत्व. पत्रकारिता म्हटलं की पत्रकारितेबद्दल काय बोलावं असा अनेक वेळेला प्रश्न पडतो, परंतु पत्रकारितेमध्ये अशा पद्धतीची व्यक्तिमत्व असल्यामुळं पत्रकारितेला सुद्धा सलाम करण्याची आमच्यासारखी जी इच्छा होते असे शैलेंद्र पाटील. शैलेंद्र पाटलांना आत्ता सुचवलं काय जणांनी, थोडंसं लवचिक व्हा, काही मतं असू शकतात, पण शैलेंद्र पाटील ही माणसं जमलीत ना की तुम्ही खंबीर आणि कणकर आहात आणि कणकर बाण्याचे आहात, लवचिक नाहीत म्हणून जमलेत हे लक्षात ठेवा. आणि
असते तर खूप मजा अजून आली असती. दादांची खूप आठवण येते मला या क्षणी, त्याला येत असेल. तक्रार आहे माझी, कारण तिने परवानगी दिली आहे. खूप मोठा लेखक आहे, खूप मोठा समीक्षक होऊ शकतो असं माझं अनेक वर्षापासूनचं म्हणणं आहे. जेव्हापासून मला आठवतं मी पत्रकार परिषद घ्यायची त्यावेळेला तो समोर प्रश्न विचारायचा, उभे आडवे, प्रचंड राग यायचा अशा वेळेला. आणि नंतर आम्ही त्या सगळ्यावर विचार करायचो की काय माणूस हा सारखा तेढतो असं वाटायचं. पण ते जे समोरून येणारे प्रश्न आम्हाला विचार करायला भाग पाडायचे. कित्येकांना त्याच्या बाबतीमध्ये त्या क्षणी जरी राग आला तरी विचार करायला भाग पाडायचे. मला असं वाटतं हे समीक्षकाचं सगळ्यात मोठं लक्षण आहे. आणि कास असेल, अजिंक्यतारा असेल, त्या त्या वृत्तपत्रांनी त्याचं क्रेडिट घेतलं नाही घेतलं, डॉक्युमेंट केलं मला माहीत नाही. पण शैलेंद्रकडे माझी सातत्याने तक्रार राहिलेली आहे. अनेकदा प्रगती आणि मी त्याला एक एकट्याने असं घेरलेलं आहे. तर अजूनही माझं ते म्हणणं आहे की खूप चांगली पुस्तकं या शहराचं डॉक्युमेंट म्हणून येऊ शकतात, ती आली पाहिजेत.
सेकंड इनिंग आता सुरू झालेली आहे आणि त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं हे मागणं आहे या शहराचं, या शहराचा हा इतिहास आहे आणि ती आपली जबाबदारी आहे. आणि म्हणून अवतीभोवती घडणाऱ्या घटनांच्या बाबतीत बियॉन्ड पॉलिटिक्स आम्ही सगळे वेगवेगळ्या वैचारिक धारेतून सुद्धा तुझे मित्र आहोत, हेच तुझं मोठेपण आहे. म्हणजे अविनाश कदम असतील, सुवर्णाताई असेल, मी असेल, आम्ही दोन टोकावरची माणसं असू वैचारिकदृष्ट्या, पॉलिटिकली, तरी सुद्धा आम्ही तुझे मित्र असतो. याचा अर्थ तुझं कॉन्ट्रीब्युशन बर्ड्स I म्हणतात ना त्या पद्धतीचं आहे आणि ते अधिकाधिक विकसित होणं आणि त्या पद्धतीची पुस्तकं, त्या पद्धतीचं रायटिंग, पुस्तकं असेल, इव्हेंट्स असतील, घटना असतील, या सगळ्या बाबतीमध्ये आणायला पाहिजे. क्रिटिकली, वैयक्तिक न होता क्रिटिकली मुद्द्यांच्या बाबतीत होऊन जर डॉक्युमेंट झालं तर तू खूप मोठा, म्हणजे मला समीक्षक म्हणून खूप मोठी माणसं डोळ्यासमोर आज येतात, त्यापैकी एक नाव तुझं ह्या शहरातून गेलं पाहिजे. म्हणजे सारडांसारखी माणसं जी त्यावेळेला लिहायची, तो गॅप पडलेला आहे या शहरामध्ये, तर तो गॅप तू भरून काढावास अशी तुझ्याकडून अपेक्षा आहे. तुझ्या बाबतीत म्हणजे हे कुटुंब माझ्या कुटुंबाचा एक्सटेंडेड भाग आहे असं म्हणते, त्यामुळे माझ्यासाठी आज हा खूप इमोशनल क्षण आहे आणि आपण सगळे मित्रमंडळी त्याच्या या 50व्या वाढदिवसानिमित्त जमलात याबद्दल मला खूप आनंद आहे. या शहराचं हे वैभव आहे आणि ते प्रगती आणि शैलेंद्रच्या ह्या तुलनेने छोट्या असणाऱ्या पण खूप मोठ्या कुटुंबाचा आपण सगळेजण भाग आहोत, त्याविषयी मी आनंद व्यक्त करते. आजचा हा क्षण आपण सगळेजण पकडून ठेवूया. धन्यवाद.
मी मुख्याध्यापक आहे Deccan education society English school Tilak road. एक वेगळं व्यक्तिमत्व आहे. प्रत्येकजण त्यांचं अंतरंग सांगत होतं. मी जरा एका 2-3 शब्दातच वर्णन करतो. देश कसा चाललाय आता सध्या तुम्ही पाहताय. देशाचं नेतृत्व नरेंद्रजी करावं, महाराष्ट्राचं देवेंद्रजी करावं आणि आपल्या जिल्ह्याचं म्हणाल तर शिवेंद्रांनी करावं आणि पत्रकारितेचंच नव्हं तर प्रत्येकाच्या हृदयामध्ये राज्य करावं शैलेंद्र. मला वाटत नाही.
जे काही त्यांनी आपलं आयुष्य घालवलं किंवा आपल्या पत्रकारितेच्या रूपातनं जे त्यांनी काही लिखाण केलं ते वाखाणण्याजोगं आहे आणि नेहमीच सत्याची आणि परखड बाजू मांडणार असा हा माझा मित्र आहे. मला जे काही माझ्या सामाजिक कार्यातनं जे काही माझे थोडेफार कार्य झालं आणि ज्याच्यातून मला काही प्रसिद्धी मिळाली त्याच्यात शैलेंद्रजीचा हात फार फार मोठा हात शैलेंद्रजीच्या माझ्याबरोबर आहे. तर अनेक वक्त्यांनी बोललं, विसापुरे साहेब बोलले, त्या वर्षाताई बोलल्या, त्यांच्यासारखं माझ्याकडे वक्तृत्व नाही आहे, परंतु अंतःकरणापासून सांगतो, की शैलेंद्रना मी अनेक वर्षापासून 2002 पासून मी त्यांना ओळखते. ते वेगळ्या वेगळ्या वर्तमानपत्रामध्ये त्यांनी आपलं रिपोर्टर म्हणून काम केलेलं आहे. त्यांची लेखणी अत्यंत सुंदर आहे, वस्तुनिष्ठ अशी आहे आणि समाजातला जो काही घटना घडतात त्याचा आरसा ह्या शैलेंद्रच्या लेखणीतून आपल्याला पाहायला मिळतो. म्हणून त्यामुळे समाजात काय घडतंय त्याप्रमाणे समाजानं कसं वागावं हे शैलेंद्रच्याकडून शिकावं. मी जास्त काही आपला वेळ घेत नाही.
पत्रकारितेत तर ते आदर्श आहेतच. त्यांचं निसर्गावरचं प्रेम, इतिहासावरचं प्रेम आणि सातारा शहरावरचं किंवा इतर सगळ्या ज्या सामाजिक घटना असतात त्यावर त्यांचं खूप म्हणजे बारकाईने अभ्यास असतो. त्यात ते प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांची पाटीलकी आहे. म्हणजे ते आदर्श पत्रकार पण आहेत आणि आदर्श माणूस आहेत. म्हणजे आत्ता आदर्श माणसं सापडणं समाजात खूप अवघड झालेलं आहे. म्हणजे पत्रकार तर आदर्श असणं हे जरा वेगवेगळी टोकं आहेत, पण त्यांची सगळी रूपं मला या 10-11 वर्षात पाहता आली. ते त्यांचं कुटुंब म्हणजे प्रगतीताई आणि शैलेंद्र ज्या कुटुंबाच्या जवळ जातात त्या कुटुंबाचे ते होऊन जातात. त्यांचे आमच्या कुटुंबाचे खूप चांगले घनिष्ठ संबंध आहेत. परत त्यांचा सुदैवानं चांगलं घर बांधण्याचा माझा योग आला, पण मी स्वतः इंजिनियर असून त्यांच्याकडूनच मला खूप काही घर बांधताना शिकायला मिळालं. म्हणजे नवीन नवीन शोध पुण्यावरून घे, इकडून घे, तिकडून घे, यूट्यूबवरनं घे. म्हणजे ते घर बांधताना आमचे सर पण आहेत इथं इंजिनिअरिंग कॉलेजचे, तर सर ते मला इंजिनिअरिंग शिकताना ह्यांच्याकडून हिस्टॉरिकल इंजिनिअरिंग एक चांगलं शिकायला मिळालं की कसं घर चांगलं बांधता येतं, म्हणजे जुन्या साधनापासून सुद्धा कसं चांगलं घर तयार करता येतं, आणि ते मला तयार करताना खूप आनंद झाला. तर असं हे कुटुंब आमचं खूप दोन्ही कुटुंबाचं चांगलं संबंध आहेत. आणि या सगळ्यात म्हणजे पत्रकारिता असो, माणुसकी असो, पर्यावरण असो, त्या सगळ्यात पाटीलकी निर्माण करणाऱ्या कुटुंबाचं अशीच भरभराट होत जावो. आणि आत्ता मॅडम वर्षाताईंनी सांगितलं की खरं साताऱ्याला अशा माणसांची गरज आहे आणि सातारा जर भविष्यात चांगला करायचा असेल तर या कुटुंबाला आपल्यासारख्या सर्व मित्रमंडळींनी सहकार्य जर केलं तर निश्चितच येणाऱ्या पुढच्या 25 वर्षात सातारचं स्वरूप बदललेलं असेल आणि आपण सर्वांनी तसा प्रयत्न करू आणि पाटलांना असंच 75 100 करण्याचा योग यावा आणि आपल्या सर्वांनाही त्या कार्यक्रमाला येता यावं एवढ्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.
नाव फक्त तुमचं सांगा.
माझं नाव प्रवीण कांबळे, मी कराडवरून आलो आहे आणि तरुण भारतमध्ये गेल्या 23 वर्षांपासून मी काम करतो. मला एक सवय आहे, फेसबुकवर मी असं नुसतं पुढं ढकलतो पण असं उघडून पोस्ट कुणाची बघत नाही. पण एक दिवस योग आला की एक वाक्य लिहिलं होतं, मेरे पास माँ है, म्हणून मी ती पोस्ट बघितली उघडून. तर हे सरांचं वेगळं पण आहे. अनेक जण आपले बंगले किंवा संपत्ती हे ते चित्र, चांगली फोटो इकडे तिकडे फिरायला गेलेले अपलोड करतात, पण त्यांनी एकच वाक्य टाकलं होतं, मेरे पास माँ है. ही वाक्य बघितलं आणि मी सरांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. आणि नंतर सरांनी ॲक्च्युली मला शोधून काढलं की माझा चॅनल आहे यूट्यूबला आणि बऱ्याचशा एक दोन ॲपला मी काम करायचो आणि मला त्यांनी शोधून काढलं. म्हणजे मला काय जास्त पत्रकारितेतलं कळतं म्हणून नाही, पण त्यांनी माझा आवाज ऐकला, म्हणजे अरे हा आवाज जरा बरा वाटेल. त्यांच्याकडे एक ते जिल्ह्याचे संपादक म्हणून काम बघत होते आणि त्यांनी माझा आवाज संपूर्ण महाराष्ट्रात पोचवला. आणि ॲक्च्युली मी सरांना खूप वर्षांपासून ओळखतो, कारण मी आपल्या इथं वर्षाताई बसले त्यांच्यासोबत ॲवर्ड सोसायटी म्हणून आहे, दलित महिला विकास महामंडळ, तिकडे 2002 पासून ताईंच्याबरोबर 5 वर्ष काम करत होतो. सर तिथे यायचे, त्यांच्या प्रेसला वगैरे यायचे, प्रश्न विचारायचे आणि अतिशय सडेतोड व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांच्याकडे एक गोष्ट अशी आहे की मला जी चिठ्ठी आली की त्यांच्यात असं वेगळेपण काय आहे ते ह्याला मला सांगायचं आहे, तर त्यांच्यामध्ये एक वेगळंपण आहे की ते माणसाशी ओळखतात लगेच. त्याचा चेहरा, त्याचं बोलणं, त्याची हालचाल, त्याचं बसणं उठणं हे त्यांच्या डोक्यामध्ये असं कॅमेरासारखं क्लिक होतं आणि त्याच्याहून ते माणसं ओळखतात आणि त्या माणसाला कसं तयार करायचं, त्याच्याकडे काय कमी आहे जास्त आहे हे यांना कळतं. म्हणजे बऱ्याच वेळा काय जणांनी सावध राहिलं पाहिजे, पण ज्यांच्याकडे कमी आहे त्यांनी त्यांच्याकडे मैत्रीचा हात केला पाहिजे, त्यांना ते मदत करू शकतात. तर सरांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा मनापासून देतो आणि आमचा महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचा मी जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतो. आमच्या संघटनेच्या वतीनं त्यांना संपूर्ण पत्रकारांच्या वतीनं शुभेच्छा देतो की सातारा जिल्ह्यामध्ये असं जे पत्रकार आहेत अशा पत्रकारांना ह्या जिल्ह्यानं पण उचलून धरावं. कारण मी जर पुण्या मुंबईला गेलो किंवा कुठे कोल्हापूरला गेलो आणि मला कुणी विचारलं की साताऱ्याचे पाटील कसे असावेत, तर मी शैलेंद्र पाटलांसारखे असावेत असं आवर्जून सांगेन. आणि मी सरांना शुभेच्छा देतो. बोलण्यासारखं सर खूप आहे, पण.
ऐका ऐका ऐका, इकडच्या माणसाने बरं ते उजव्या साताराच्या वतीनं वडाच्या झाडापेक्षाही जास्त आयुष्य शैलेंद्रजींना लाभो. त्यांच्या कार्यरूपी पारंब्यांचा विस्तार असाच वाढत वाढत राहो. शैलेंद्रजींना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.